नुकताच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका ह्या पार पडल्या. नगर परिषद किंवा नगरपंचायतीमध्ये सत्ता ह्या स्थापन झाल्याही नाही, तेच निवडून आलेले नगराध्यक्ष उमेदवार आणि नगरसेवक उमेदवार यांनी चक्क हातात झाडू घेऊन ते रस्त्यावर उतरले साफसफाईसाठी. विकासाचे ध्येयधोरण हे जनतेपर्यंत पोहोचावे आणि आपणही त्यामध्ये सहभागी आहो हे दाखवण्यासाठी त्यांनी चक्क हातात झाडू घेतला आणि साफसफाईचं कार्य हे सुरू केलं. परंतु पुसद शहरामध्ये काय, निवडून आलेल्या कोणत्याही उमेदवारामार्फत आतापर्यंत रस्त्यावर उतरून आपण विकासात्मक ध्येय धोरण जनतेकरिता ठरवलेले आहे, आपणही रस्त्यावर उतरून काम करू शकतो, हातात झाडू घेऊ शकतो, अशी कोणत्याही उमेदवाराने भूमिका दाखवलेली नाही. मग नेमकं पाच वर्षात विकास होईल की नाही असा प्रश्न सद्यस्थितीमध्ये पुसदकरांना पडलेला आहे. आपण सद्यस्थितीमध्ये आहे प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आणि इथलची विदारक स्थिती तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्याने बघू शकता. नक्कीच जेव्हा सत्ता स्थापन होईल, जेव्हा नगरसेवक पॉवरमध्ये येतील तेव्हा इथे साफसफाई होईल. परंतु इतर ठिकाणी ज्याप्रमाणे म्हटलं मी, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असो किंवा नगरसेवक जे निवडून आलेले व्यक्ती आहे त्यांनी चक्क हातात झाडू घेतला आणि रस्त्यावर सफाईचे कार्य हे सुरू सुद्धा केले. आता बघू आपल्या व्हिडिओ नंतर कोणकोणते उमेदवार रस्त्यावर उतरून विकासात्मक ध्येयधोरण जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.